नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. बऱ्याच जण आपल्याला चपाती लाटायचा वगैरे कंटाळा येतो आणि मग ना काय बनवावं असा प्रश्न पडतो. काय होतं, चपात्या करायचं म्हणलं की थोडंसं गव्हाची कणिक मळावी लागते, पुन्हा ती तिंबायला लागते, मग चांगले गोळे करून लाटायला लागतात, मग भाजायची अशी खूप मोठी प्रोसेस आणि रोजचा रोज तेच तेच करून कंटाळा येतो. अशा वेळी काहीतरी वेगळं हवं ना, तेही अगदी हेल्दी असावं, पटकन बनावं आणि सगळ्यांना आवडणारे असावं, म्हणूनच मी आजची खास रेसिपी घेऊन आले. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपल्या रेसिपीसाठी आपल्याला 1 वाटी गव्हाचं पीठ आणि एक मध्यम आकाराचा बटाटा लागणार आहे आणि हा जो आपण बटाटा वापरतो तो कच्चा वापरणार आहोत. तर सुरू करूयात. तर त्यासाठी इथं बघा, आता मी 1 वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ते आता आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊयात. साधारणपणे ही रेसिपी 5 ते 6 जणांसाठी आरामात बनते. त्यानंतर त्याच वाटीनं पाव वाटी आपण इतका हा रवा घेतलाय. आता हा रवा बारीक असावा, फक्त हा रवा कच्चा असावा. बरेच जण रव्याला जाळी वगैरे होऊ नये म्हणून रवा भाजून ठेवतात, तो तर आपल्याला कच्चाच रवा वापरायचा आहे, भाजलेला रवा आपण अजिबात वापरत नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूयात. आता हे सगळे जिन्नस आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे गव्हाचं पीठ आणि रवा चांगला असा मिक्स होईल. अशा पद्धतीने हे मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये आता आपण थोडं थोडं पाणी घालून ना ह्याचं एक चांगलं असं बॅटर किंवा हे मिश्रण चांगलं तयार करून घेणार आहोत. फक्त एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, जेव्हा आपण पाणी घालतो तेव्हा एकावेळी सगळं पाणी घालायचं नाही, कारण बऱ्याचदा 2 पिठं मिक्स केली असतील त्याच्या गाठी किंवा गुठळ्या बनतात आणि त्या मोडायला फार उशीर होतो किंवा फार वेळ लागतो. त्यापेक्षा नेहमी थोडं थोडं पाणी घालून हे सगळं चांगलं असं मिक्स करत जायचं, म्हणजे अजिबात गाठी किंवा गुठळ्या होत नाहीत. तुम्हाला जर माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओ जेव्हा जेव्हा येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच तुमच्यामध्ये पाहायला मिळतील. तर आता बघा, मी अशा पद्धतीनं हे जे पीठ आहे ते तयार करून घेतलेलं आहे. कोणत्याही प्रकारच्या गाठी नाही आहेत, मात्र हे पीठ खूप घट्ट झाले. साधारणपणे आता पुन्हा याच्यामध्ये मी अर्धी वाटी इतकं पाणी घातले. आता आपण टोटल हे पीठ तयार करायला किती पाणी घातले हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेनच. आता प्रत्येकाचा रवा किंवा गव्हाचं पीठ कोणत्या वाटीने किंवा कोणत्या कपाने घेतो ह्यावरती देखील पाण्याचं प्रमाण थोडं वर खाली होऊ शकतं. तर आता बघा, मी अगदी अशा पद्धतीने हे पीठ जे आहे ते करून घेतलेलं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही आहे. ह्यामध्ये रवा घातला आहे, त्यामुळे झाकण ठेवून आता आपण हे 10 मिनिटं रेस्ट करूयात. तोपर्यंत आपण एक चटणी बनवूयात. तर त्यासाठी इथं बघा, गॅसवरती एक मी छोटा पॅन ठेवला, त्यामध्ये अर्धा छोटा चमचा तेल गरम केलं, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातले. जिरे चांगले फुलले गेले की त्यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घातल्या, त्या अखंड घातल्यात मी. त्यानंतर अर्धी वाटी इथं बघा मी शेंगदाणे घातलेले आहेत आणि पाव वाटी इथं पण आपण फुटण्याची डाळ किंवा ह्याला बरेच जण डाळवं किंवा भाजकी डाळ म्हणतात, तर ती घालायची. आणि त्यानंतर एक 2 ते 3 मिनिटं हे चांगलं डाग पडेपर्यंत ना भाजून घेणार आहोत.
आपण नेहमी कोणत्या चटण्या बनवायच्या ह्याचा प्रश्न पडतो, म्हणूनच मी प्रत्येक रेसिपीमध्ये वेगवेगळ्या चटण्या दाखवायचा प्रयत्न करत असते. तुम्हाला जी चटणी आवडते ती तुम्ही नक्कीच बनवू शकता. आता ह्यामध्ये बघा 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घातली आणि गॅस अगदी बारीक करून पुन्हा 2 ते 3 मिनिटं चांगलं असं हे परतवून घेतलं. शेंगदाणे आणि फुटाणे डाळीला चांगले डाग पडलेत. आता गॅस बंद करून हे थोडं थंड करून घेऊयात. आता आपण भाजून घेतलेली डाळ आणि फुटाणे डाळ अगदी छान थंड झाले, तर आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. यामध्ये आता आपण अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर घालतोय, म्हणजे चव ना अगदी खूप छान लागते. आता ही ना चटणी चांगली अशी वाटून घेणार आहोत. यामध्ये कोणत्याही प्रकारे पाण्याचा वगैरे वापर न करता ही वाटून घ्यायची. अगदी छान अशी कोरडी चटणी तयार होते. ही चटणी डोसा, इडली किंवा उत्तप्पा ह्यासोबत ना अप्रतिम लागते. तर नक्की ही चटणी तुम्ही नक्की बनवून ठेवू शकता. भाकरीसोबत पण अप्रतिम लागते. ही चटणी बघा बारीक अशी तयार झालेली आहे. इथं मी लाल तिखट वापरलं, तुम्ही त्याऐवजी इथं हिरवी मिरचीचा पण वापर करू शकता. मस्त बघा ही चटणी तयार झालेली आहे. तर चटणी तयार झाल्यानंतर 10 मिनिटं पण झाली होती आणि आपण जे मगाशी बॅटर रेस्ट करायला ठेवलं होतं ते पण बघा चांगलं असं भिजून तयार आहे. रवा पण चांगला फुलला गेलेला आहे. अशा पद्धतीने हे बॅटर चांगलं छानपैकी रेस्ट झालं की ह्यामध्ये आपण जो बटाटा घेतलेला एक मध्यम साईजचा कच्चा बटाटा, त्याच्यावरची साल काढून घेतली आणि त्यानंतर अगदी बारीक खिसणीनं मी तो बटाटा खिसून घेतला. बटाटा खिसल्यानंतर 2 ते 3 पाण्यानं मी स्वच्छ धुवून घेतला, कारण बटाट्यामध्ये ना भरपूर प्रमाणात स्टार्च असतं, त्यामध्ये स्टार्च गेलं पाहिजे. आणि त्यानंतर आता हा बटाटा चांगलासा पिळून घ्यायचा, म्हणजे जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे तर ते निघून जातं आणि संपूर्ण बटाटा आता आपण ह्या पिठामध्ये घालतोय. यामुळं काय होतं, कोणत्याही भाजीची किंवा कशाची गरज लागत नाही. मी चटणी आहे ना ती पूर्णपणे तुम्ही ऑप्शनल आहे, तुम्ही हवं तर बनवू शकता किंवा नुसती ही रेसिपी खाऊ शकता. आता ह्यामध्ये बघा इथे एक मी वाटण घालते. ह्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि अर्धा थोडंसं चमचा मी जिरे घातले होते आणि थोडंसं मोठं मोठं वाटून घेतलं. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. ह्या व्यतिरिक्त तुमच्याकडे असेल तर तुम्ही थोडासा बारीक चिरून घेतलेला कोबी किंवा खिसून घेतलेलं गाजर पण नक्कीच घालू शकता, ज्यामुळं ही रेसिपी ना आणखीन मस्त अशी हेल्दी बनेल. आता हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेऊयात. हे जिन्नस घातल्यानंतर ना हे मिश्रण पुन्हा थोडंसं घट्टसर बनतं. आता हे जे मिश्रण आपण तयार करतो ना हे फार जास्त पातळही नसावं आणि फार जास्त घट्टही नसावं, थोडंसं मध्यम कन्सिस्टन्सी येईल ना अशा पद्धतीने आता आपण हे बनवून घेतोय. फार घट्ट झालं तर काय होतं, ह्याला म्हणावी अशी जाळी पडत नाही, कारण ह्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारे सोडा किंवा इनो वापरत नाहीये, त्यामुळं थोडंसं मिश्रण हे पातळसर असं ठेवायचं, त्यामुळे या छानपैकी जाळी बनते आणि हलकं फुलकं असं हे तयार होतं. दिसायला पण बघा अगदी सुरेख दिसते.
आता अशा पद्धतीने हे मस्तपैकी पीठ तयार झाले तर लगेचच रेसिपी बनवायला सुरू करूयात. त्यासाठी गॅसवरती बघा एक नॉनस्टिकचा तवा ठेवला आणि तवा चांगला कडकडीत तापून घ्यायचा. अशा पद्धतीनं ब्रशनं चांगलं तेल लावून घेणार आहोत. ही रेसिपी करताना तवा चांगला तापलेला असणं गरजेचं आहे आणि ज्यावेळी आपण हे मिश्रण तव्यावरती घालू त्यावेळी गॅस मोठा असणं देखील गरजेचं आहे. आणि हे मिश्रण आपण पुन्हा त्या चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर तव्यावरती अशा पद्धतीने घालून घेणार आहोत. घातल्यानंतर गॅस मी अजूनही मोठाच ठेवलेला आहे. ह्याला छान जाळी पडते, सोडा इनोचा वापर नाही तरी मात्र अप्रतिम बनतं. 2 मिनिटांनंतर ना गॅस मध्यम करायचा आणि झाकण ठेवू शकतो. तुम्हाला हवं तर तुम्ही झाकण ठेवा किंवा तुम्हाला नको असेल तुम्ही झाकण स्किप पण करू शकता. झाकण ठेवल्यामुळे ही रेसिपी थोडी लवकर बनते. तुम्ही बघू शकता आता वरची बाजू छान कोरडी पडलेली आहे. आता वरून आणि कडेनं थोडंसं तेल सोडून घेऊयात. तर आज आपण ना गव्हाच्या पीठ आणि बटाट्याचं असं मस्तपैकी धिरडं बनवतोय. तुम्ही याला बटाट्याचे धिरडे देखील बनवू शकता. आता बघा अशा पद्धतीने चमच्यानं हे कडेनं सोडून घ्यायचं. जाळी तर अप्रतिम पडतेच पडते आणि त्याबरोबर ना हे हलकं फुलकं पण बनतं. आणि तुम्हाला हवं असेल तुम्ही थोडासा गॅस बारीक करून ना जास्त कुरकुरीत होईपर्यंत पण ठेवू शकता. आता हे धिरडं बघा छानपैकी पलटून घेऊयात. खालच्या बाजूनही रंग जो आहे तो अगदी अप्रतिम रंग येतो. जाळी तर अगदी मस्त पडलेली आहे आणि दोन्ही बाजूने भाजल्यामुळे ना हे धिरडं ना अगदी खमंग लागतं. तर असं मस्तपैकी गव्हाचं पीठ आणि बटाट्याचं हे खमंग धिरडं तयार झाले. सकाळी असू देत किंवा संध्याकाळच्या हलक्या फुलक्या भुकेला असू दे, संध्याकाळच्या वेळी आपल्याला बऱ्याचदा स्वयंपाक करायचा कंटाळा येतो, त्यावेळी आपण नक्कीच अशी रेसिपी बनवू शकतो. मी तुम्हाला आणखीन एक हे बटाट्याचं धिरडं बनवून दाखवते. पुन्हा गॅस मोठा ठेवला, छान तेल लावून घेतलं आणि पळी भरून बॅटर बघा अशा पद्धतीने आपण तव्यावरती घातलं. बॅटर घातल्यानंतर तुम्हाला दिसत असेलच की याला छानपैकी जाळी पडते. संपूर्ण धिरडी मी अगदी अशाच पद्धतीने संपूर्ण बनवून घेतली आणि तयार केलेल्या चटणीसोबत मी खायला सर्व केलेली आहे. तुम्ही हवं तर ही नुसती देखील खाऊ शकता, कारण ह्यामध्ये आपण बटाटा, हिरवी मिरची आणि लसूण घातल्या, त्यामुळे आता फ्लेवर ना अप्रतिम बनतो. मुलांना टिफिनला किंवा संध्याकाळच्या छोट्या भुकेला तुम्ही नक्कीच ही रेसिपी करू शकता. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी जरा जरी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करून छान कॉमेंट्स करायला पण विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हे पण मला कमेंट करून सांगा आणि रेसिपी केल्यानंतर ती कशी झाली हेही मला कमेंटवर सांगायला विसरू नका. तुमच्या केलेल्या रेसिपीचे फोटो तुम्ही मला इंस्टाग्रामवर देखील पाठवू शकता. तुम्हाला माझी आजची ही बटाट्याच्या धिरड्यांची रेसिपी आवडली असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या नातेवाईकांमध्ये किंवा फ्रेंड सर्कलमध्ये नक्की नक्की शेअर करू शकता. पुन्हा एकदा अशा छान रेसिपीसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. आणि हा व्हिडिओ कोणत्या गावातून पाहताय हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल माझे व्हिडिओ कोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये पाहिले जातात. धन्यवाद. Bye bye.